आज होळीच्या सर्व पुणेकरांना शुभेच्छा देतो. आज वाईट वृत्तीचा आज नाश करणार आहेत हिंदू संस्कृतीमध्ये आणि आज महत्त्वाचा दिवस मानला जातो. आज आदरणीय शरद पवार साहेबांची आज आम्ही बैठक घेतली, त्यांची त्यांचे आशीर्वाद घेतले, त्यांच्याकडून सल्ला घेतला. ज्यांनी देशामध्ये एक मोठं काम उभं केलं, ज्यांना अनेक क्षेत्रामध्ये माहिती असणार, मग शेतीपासून तर I T क्षेत्रापर्यंत ज्यांनी या देशामध्ये मोठं काम केलं, अनेक तरुणांच्या हाताला रोजगार दिला, शेतकऱ्यांना न्याय दिला आणि म्हणून त्यांच्या त्यांना भेटणं आणि त्यांचं मार्गदर्शन घेणं हे महत्त्वाचा भाग आहे. आज आम्ही मोहनदादा असतील, आमचे प्रशांत दादा असतील, सर्व पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी त्यांना भेटलो. त्यांनी साधक बाधक चर्चा झाली आणि नियोजन कसं करावं हे प्रशांत दादाशी मोहनदादांशी बोलले. ते नियोजन होईल, सभा कशा घेतल्या पाहिजेत, निवडणुकीत कशा पद्धतीने आपण आघाडीची बैठक होईल आणि त्याच्यामध्ये सविस्तर आमचं निवेदन आणि आमचे सर्व माझ्याचाही सर्वांना एक सगळं निवडणूक प्रक्रियेचं सगळं बघा
त्यांच्याकडे पैलवान आहे, तुमच्याकडे कोण?
बघा आमच्याकडे हे क्षेत्र आहे जे जय बजरंग बलीचं क्षेत्र आहे आणि सर्वसामान्य पैलवान हे गरीब कुटुंबातले असतात आणि पैलवान हे क्षेत्र असं आहे की समाजाचं रक्षण करण्यासाठी पैलवान क्षेत्र आहे. आपण परंपरा आपल्या ह्या मातीची परंपरा आहे. प्रत्येक घरामध्ये पूर्वी एक पैलवान असायचा आणि तो पैलवान गावचं रक्षण करायचा, शहराचं रक्षण करायचा, कुटुंबाचं रक्षण करायचा. म्हणून पैलवान हा सगळ्यांचा असतो. आणि आपण बघितलं असेल तर ह्या सगळ्या काळामध्ये मुरली मोहोळांनी किती पैलवानला अर्धा लिटर दूध पाजलं ह्याचा हिशोब त्यांनी दिला पाहिजे. त्यांनी दूध कोणाला पाजलं तर त्यांनी व्यासला दूध पाजलं, त्यांनी कोणाला दूध पाजलं तर गोखलेंना दूध पाजलं, त्यांनी कोणाला दूध पाजलं तर बिल्डर लोकांना दूध पाजलं, त्यांनी आमच्या गरीब पैलवानाला कधी अर्धा लिटर दूध पाजलं नाही. आणि अशा वेळेला त्यांनी जरी पैलवान आणले तर पैलवान हा क्षेत्र असे ते समाजाचं रक्षण करणार आहे, कुठल्या एका पक्षाला बांधील नाही आणि त्यांना जे चांगलं वाटतं ते करतात. आणि त्यांच्याकडे पैलवान असले तर आमच्याकडे वस्ताद आहेत ना इकडे उभे सगळे, आम्ही वस्तादांबरोबर आहे आणि पैलवान हे आमचे आहेत, कारण शेवटी गोरगरीब घरातला पैलवान आहे आणि गोरगरीब घरातला पैलवान असेल तो कधी कोणाच्या बांधील नाही. त्याच्या आई वडिलांनी जे दूध पाजले त्यांनी कष्टाने पाजले, घामाने पाजले आणि हे मोहळांसाठी त्यांनी दूध पाजलेलं नाही आणि मोहळांनी दूध पाजले जे बिल्डर लोकांना ते ते त्यांना मदत करू शकतात, पैलवान लोक त्यांना मदत कधीच करू शकणार नाही.
नाही, पण काँग्रेसमध्ये अंतर्गत गटबाजी आहे, काल आंदोलन पण झाली तुमच्या विरोधात, शहराध्यक्ष नाहीये.
आज शहराध्यक्ष पण नाहीये त्या भेटीला.
नाही नाही मी काल शहर अध्यक्षांशी बोललो, भेटलो, त्यांनी मला जे काही नियोजन आहे त्या नियोजनासाठी सहकार्य केलं. तेही उद्या दादांशी बोलले असतील आणि आमची एक बैठक होईल. आज साहेबांना भेटत होतो, अचानक दादांनी काल आम्हाला वेळ दिले, अचानक आम्ही आलोय. सर्व काँग्रेस पक्ष आणि आणि इंडिया आघाडीचे सर्व लोक रस्त्यावर येणार आहेत आणि काल जरी आबा बागुल जरी बसले असेल तर त्यांचा स्वभाव रागीट आहे. चाळीस वर्ष त्यांनी समाजात काम केले आणि ते उद्यापासून सगळ्यात माझ्या पुढे दिसतील, कारण त्यांचा स्वभाव पुणेकरांना माहिती आहे. कारण आबा सगळ्यांशी गोड वागतात, चिडतात पण गोड बी वागतात. त्यांच्या मनात भेटावं लागेल, नेते ते काँग्रेस पक्षाचे, त्यांना भेटणं गरजेचं आहे आणि त्यांना भेटून आम्ही त्यांना ते मलाच मार्गदर्शन देतात, कारण त्यांच्याकडे मार्गदर्शनाचा खजिना मोठा आहे.
तुम्ही भेटणार आहे का त्यांना? तुमच्या विरोधातले उमेदवार असं म्हणतात की गिरीश बापट यांना जेवढं लीड मिळत होतं तेवढंच लीड घेऊन विजयी होणार, हीच अं, गिरीश बापट यांना श्रद्धांजली असते.
बघा, आपण बघितलं असेल तर गिरीश बापट हे लोकनेते होते, सर्व सम समावेशक त्यांचं कार्य होतं.
फोटोवरून पण त्यांनी सुरू केले की तुम्ही फोटो वापर.
पुणेकरांनी त्यांना पाच वेळा आमदार, एक वेळा खासदार आणि नगरसेवक असं त्यांचा मोठी मोठा काळ त्यांचा राजकारणामध्ये गेला. आणि राजकारणामध्ये जात असताना त्यांनी कुठेही विरोधी पक्षात किंवा सर्व समाजामध्ये कधी तूट न पाडता एकत्र येऊन त्यांनी राजकारण केलं. ते राजकारण त्यांना जमेल असं मला वाटत नाही. आणि लोकनेते हे लोकनेते असतात, हे हे नेते आहेत, त्यामुळे हे कधी गाडीच्या खाली उतरलेल्या पुणेकरांनी बघितलं नाही, कधी टू व्हीलर ते दिसले नाहीत. त्यामुळं बापट साहेबांचं त्यांच्या कामाची बरोबरी होऊ शकत नाही. आणि त्यांनी जरी बापटांचं नाव घेत असेल तर बापटांना किती त्यांनी छळलं, त्यांचं ऑफिस किती वेळा फोडलं आणि त्यांच्यावर किती त्यांना त्यांच्या असणाऱ्या काळामध्ये किती सहकार्य केले पुणेकरांनी बघितले. फक्त आता स्वार्थासाठी त्यांचं नाव घेणार आहेत आणि स्वार्थ साधला की त्यांच्या घराकडे बी अजून डोकून नाही बघितलं. काल गौरवजींनी बाईट दिली, पण ती बाईट त्यांची नव्हती, त्यांना स्क्रिप्ट आली होती आणि शेवटी ती स्क्रिप्ट त्यांना द्यावी लागली. म्हणजे बापट कुटुंबाचा त्यांना आधार घ्यावा लागला. हीच खरी गिरीश बापटला श्रद्धांजली आहे असं मला वाटतं.
काँग्रेस शहरातील एक नेत्यांनी काल पत्रकार परिषदेत येऊन ते रडले, त्यांनी उमेदवारी दाख- त्यांनी वर्षवली होती पण त्यांना दिली नाही, त्यांची समजूत कशी काढणार?
बघा, माझ्या सहित वीस लोकांनी मागितली होती, दादांनी बी मागितली होती, पण शेवटच्या क्षणी दादांनी पक्षाला सांगितलं की रवीला दिलं तर हरकत नाही, मी प्रचार करत. आणि असे अनेक सगळेच प्रचार करणार आहेत. आणि ह्याच्यामध्ये जरी मी परत म्हणतो की आम्हाला चिडले असेल तर ते मायाळू आहेत आणि ते चांगल्या पद्धतीने काम करतील आणि त्यांच्या प्रभागामध्ये काँग्रेस पक्षाला सगळ्यात जास्त लीड मिळेल. आतापर्यंत झालेल्या सगळ्या निवडणुकीत सगळ्यात जास्त काँग्रेस पक्षाला लीड मिळेल अशी मला आशा आहे. आणि ते दोन दिवसात ते शांत होतील आणि त्यांची समजूत झाल्याने सगळे पक्षाची लोक जातील, मीही जाणार आहे. आणि भविष्यामध्ये अख्खी काँग्रेस आणि इंडिया आघाडी, पवार साहेबांना आत्ता भेटले, ते स्वतः मैदानात आले, म्हणजे अनेक लोक ही मैदानात येणार आहे. लोकशाहीच्या विरुद्ध लढायची हीच वेळ आहे आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी सर्व पक्षाचे नेते, मग उद्धव साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, आपचे सर्व कार्यकर्ते असतील आणि इंडिया आघाडीचे सर्व मित्र पक्ष आणि हे सगळे ताकदीने या पुणे शहरामध्ये उतरून काँग्रेस पक्षाचा उमेदवार जिंकणार हा विश्वास मला आहे आणि सगळ्यांना आणि जनतेला बी.
Okay.
Thank you.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.